नमस्कार. सत्यनारायणाची पूजा म्हटली की सत्यनारायणासाठी प्रसाद आपण हा करतोच, तर तो प्रसाद कसा करावा पारंपरिक पद्धतीने ते आज पाहूया. तर सव्वा किलोच्या प्रमाणानुसार आपण आज बनवणार आहोत. तर इथे मी तूप थोडं ओतून घेतलेलं आहे. सर्व सव्वा किलो तूप ओतलेलं नाही आहे, थोडंसं ओतलं आहे आणि त्यामध्ये मी चार केळी बारीक चिरून घेतलेली आहेत. ती ह्यामध्ये छान अशी मॅश होईपर्यंत तळून घ्यायची आहेत, म्हणजे ह्याची चव अप्रतिम लागते. प्रसादसुद्धा खूप सुंदर होतो आणि सत्यनारायणाचा प्रसाद म्हटलं की तो आगळा वेगळाच होतो. तर इथे मस्त अशी केळी ते तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. ती अगदी दोन तीन मिनिटांमध्येच सॉफ्ट होऊन जातात. तर इथे पहा मस्त अशी मॅश जवळजवळ झालेली आहे, इतकी छान ती झालेली आहे. तर आता आपण इथे ही सगळी एका भांड्यामध्ये काढून घेऊया केळी आणि मग आपण ह्यामध्ये टाकणार आहोत रवा. तर आता इथे मी परत थोडं तूप टाकत आहे. सगळं तूप टाकून घेतलेलं नाही आहे, थोडं थोडं करून तूप मी टाकणार आहे आणि ह्यामध्ये मी टाकणार आहे सव्वा किलो रवा. तर सव्वा किलो रवा आपण डायरेक्टली पातेल्यामध्ये ओतलेला आहे. हे र हा रवा अग अगोदर मी अजिबात भाजून घेतलेला नाही, नाहीतर काय होतं, भाजून जर अगोदर घेतला तर त्याची चव बदलून प्रसादाची चव ही येत नाही. त्यामुळे तुम्ही रवा हा तुपामध्येच भाजलेला हवा. तर आता आपण इथे थोडं थोडं करून सगळं तूप ह्यामध्ये टाकणार आहोत, म्हणजे आपल्याला छान असं त्या तुपामध्येच रवा हा लालसर होईपर्यंत, एकदम खूप लालसर असं नाही पण ब्राउनिश कलर थोडा येईपर्यंत, त्याचा कलर रव्याचा हे होईपर्यंत, बदलेपर्यंत अगदी कमी प्र ह्याच्यावरती गॅसच्या फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कारण जर तुम्ही गॅसची फ्लेम फास्ट केलीत आणि रवा जर भाजायला गेलात तर तळाला नक्की करपू शकतो. आणि तुम्ही रव्यासाठी पितळेचीच भांडी वापरावी, कारण की प्रसादासाठी स्टील, ॲल्युमिनियम हा प्रकार वापरला जात नाही, कारण हे जाड असल्यामुळे हे खाली लवकर करपत नाहीत, त्यामुळे ही भांडीच वापरावी आणि ह्याच्यामध्ये सात्विकतासुद्धा उतरते. तर इथे आता आपण मी तूपसुद्धा जे होते सगळे साजूक तूप घेतलेलं आहे गा ह्याच्यामध्ये.
फ्रीजमध्ये ठेवायला नाही पाहिजे.
तुम्ही इथे वनस्पती तूप वापरू शकता, पण सत्यनारायणची पूजा किंवा कुठल्याही पूजेचा प्रसाद हा साजूक तुपामध्ये खूप सुंदर होतो आणि खूप सुंदर वाससुद्धा त्याचा येतो. तर आता इथे मी सगळं तूप टाकून घेऊन छान असं परतून घेतलं, कारण ह्याला साधारणतः परतायलाच पंधरा ते वीस मिनटं म्हणा किंवा त्याच्याशिवाय जास्तसुद्धा लागलेला आहे. आता इथे मी छान परतून झाले, रंग बदलल्यानंतर इथे मी सव्वा किलो तो रव्यासाठी अडीच लिटर दूध घेतलेला आहे, म्हणजेच याचा अर्थ डबल दूध घेतलेलं आहे. चांगलं उकळून कडक दूध ह्यामध्ये मी टाकलेलं आहे, पण ह्याची ग्लॅ गॅसची फ्लेम कमी असल्यामुळे ते उप वरती हातावरती उडालं नाही, नाहीतर मग काय होतं, गॅसची फ्लेम जास्त आणि एकीकडे कडक दूध ओतलं तर त्याच्यात त्या जे शिंतोडे असतात ते आपल्या हातावर ओढू शकतात. आणि अगदी पाव लिटर होईल इतकं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे अडीचशे ग्रॅम होईल इतकं पाणी मी त्यामध्ये टाकलेलं आहे.
तर पहा, खूप सुंदर असं झाकण ठेवून दिलं आणि सुंदर असं रवा त्यामध्ये फुलून वरती आलेला आहे. म्हणजे रवा दोन पटीने प एक पटीने अशी पूर्ण असं वरती येऊन फुलून निघालेला आहे. तर हा पाण्याचं प्रमाण आणि दुधाचं प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तुम्ही पाणी न टाकता दूधसुद्धा तीन लिटर डायरेक्टली टाकू शकता. तर मस्त असं सॉफ्ट आपला हा प्रसाद होतो. तर ह्यानंतर आता आपण ह्यामध्ये टाकणार आहोत सव्वा किलो साखर. सव्वा किलो रव्याला सव्वा किलो साखर ही योग्य प्रमाण आहे. त्यामुळे इथे मी साखरे साखरसुद्धा सव्वा किलो आता ओतून घेतलेली आहे. तुम्ही इथे अगोदर तुम्हाला असं वाटत असेल की हा रवा प्रसादाचा रवा जो आहे तो सरसरीत झालेला आहे, ते साखर टाकल्यानंतर आपोआपच तो सॉफ्ट होऊन जातो. तर आता ह्याला असं खूप पातळ होणार नाही, पण एकदम मस्त सुटसुटीत आणि सॉफ्ट आपला तयार होणार आहे इथे प्रसाद. तर तुम्हीसुद्धा ह्याप्रमाणे केलात की तुमचा प्रसाद एकदम परफेक्ट पद्धतीने तयार होणार आहे. तर इथे पहा, मस्त असं सगळी साखर ह्याच्यामध्ये टाकून घेतली आणि सगळं मिक्स करून घेतले. पहा, स्वतःहूनच आता त्याचं रव्याचं तुम्हाला स्ट्रक्चर बदललेलं दिसत आहे. अगदी सुट्टंसुद्धा नाही आहे आणि अगदी पातळसुद्धा नाही आहे. चांगला रवा फुलून आलेला आहे आपला. पाण्याचा कडकपणा, दुधाचा कडकपणा आणि रवा छान भाजला गेल्यामुळे चवसुद्धा अप्रतिम आणि सुवास एकदम दरवळतोय, खमंग असं मस्त येतोय. आता आपण ह्यामध्ये टाकूया सत्यनारायणाच्या पूजेसाठी तुळशीची पानं दोन तीन टाकून घ्यायची आहेत आणि ह्याच्यामध्ये मी टाकलेलं आहे केशर. केशरने रंगसुद्धा खूप सुंदर येतो ह्याला, म्हणजे जो पिवळटपणा जो रव्याला येतो तो सुंदर त्याला येतो. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं केशर टाकलेलं आहे आणि चांगलं असं आता हे मिक्स करून घेणार आहे त्याच्याने. आणि पहा, इथे साज साजूक तूप छान असं सगळीकडनं सुटलेलं आहे. म्हणजे आपला रवा इतका सुंदर फुललेला आहे की त्याच्याने तूपसुद्धा बाहेरून खूप सुंदर असं सुटलेलं आहे. तर आता इथे मी चार जी केळी घेतली होती ती जी क तळून घेतलेली आहे ती सर्व ह्यामध्ये टाकलेली आहे. म्हणजे काय होईल, केळी जर तुम्ही डायरेक्टली टाकलीत ना तर तुमचे तुकडे राहणार नाहीत. आता हे जर मी असे सॉफ्ट केल्यामुळे तुकडे राहणार नाही आणि जर तुम्ही डायरेक्टली टाकले तर काही वेळा एखादा केळा जर मॅच झाला नाही तर ते तुकडे तुकडे लागतील. इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, चारुले, बदाम, पिस्ता. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणत्याही प्रकारचे तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता, काजू घेऊ शकता. तर त्यासाठी शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम हे तुमचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. तर इथे मी जवळजवळ चारोळे, बेदाणे दोनशे दोनशे ग्रॅम घेतलेले आहेत आणि मग बदा काजूसुद्धा मी जवळजवळ पाव किलो होतील इतके घेतलेले आहेत. कारण जवळजवळ हा प्रसाद सव्वा किलोचा असल्यामुळे प्रसाद खूप असं म्हणजे तुम्ही वजनी प्रमाण जर सगळं टोटल म्हटलं तर पाच साडेपाच किलोवरती तो प्रसादाचं वजन जातं. तर ह्या प्रसादामध्ये मी शंभर यामध्ये दहा ग्रॅम वेलची टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने आपले मस्त असा सत्यनारायणाचा प्रसाद तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब.